नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. शिवसेनेचे संभाव्य उमेदवार कुणाल दराडे यांच्या वतीनं ग्रामीण भागातील विविध गणेश मंडळांना भेटी देण्याचं काम सुरू आहे. गणेश उत्सवाची धामधूम सध्या सुरू झाली असून निवडणुकांचे बिगुल देखील काही दिवसात वाजणार आहे. या पार्श्वभूमीवर जनसंपर्क वाढवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संभाव्य उमेदवार कुणाल नरेंद्र दराडे यांनी येवला तालुक्यातील ग्रामीण भागातील विविध गणपती मंडळांना भेटी देऊन शुभेच्छा दिल्या आहे. या प्रसंगी निमगाव येथील गणपती मंडळाच्या सदस्यांनी कुणाल दराडे यांचा सत्कार केला. कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीनं देखील फाउंडेशनची प्रतिमा शाल श्रीफळ देऊन मंडळाच्या अध्यक्षांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी कुणाल दराडे यांनी बच्चे कंपनीसोबत नाचण्याचाही आनंद लुटला. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
बंद महाराष्ट्रामध्ये गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि आज येवला तालुक्यामध्ये मुखेड गटामध्ये फिरत असताना प्रत्येक मुखेड गटातील सर्व गणपती मंडळांना त्या ठिकाणी सदिच्छा भेट देऊन सर्वांना आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देत आहे. आणि इतक्या वेळेस मला असं वाटत होतं की शहरी भागातच गणरायाचं आगमन अतिशय जोराने आणि उत्साहाने करतात, परंतु ग्रामीण भागामध्ये देखील वाड्या वस्तीवरती गणरायाचं त्या ठिकाणी अतिशय आनंदाने जोरात जोमाने त्या ठिकाणी आगमन केलं जात आहे. आणि आज निमगाव येथे मी आपल्या या निमगावच्या गणरायाच्या मंडळाला भेट देण्यासाठी इथे आलो आहे आणि त संपूर्ण वस्ती अतिशय आतुरतेने या ठिकाणी माझी वाट बघत होती. सर्वजणांनी या ठिकाणी मला भेट देऊन, मी त्यांना भेट देऊन आम्ही विचाराची देवाणघेवाण केली आणि त्यांना मी कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने शुभेच्छा देखील या ठिकाणी दिल्या आहे.